आपण आज रेशनच्या तांदळाचा साधा आणि सिंपल भात करणार आहोत. मी तीन पेले रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत, एक बटाटा घेतलेला आहे. त्यासाठी लागणारं साहित्य, तीन टोमॅटो घेतलेले आहेत, लसूण सोलून घेतलेला आहे, लाल तिखट, हळद, मीठ, जिरे, मोहरी घेतलेली आहे. तीन पाळ्या तेल टाकून घ्यायचं, कारण तीन पेले तांदूळ येतं. जिरे टाकून घ्यायचे. जिरे तडतडले की लगेच मोहरी टाकायची. लगेच लसूण पण टाकून घ्यायचा. लसूण छान परतून द्यायचा. हळद टाकून घ्यायची लगेच. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकायचं. आणि टोमॅटो टाकून द्यायचे लगेच. तांदूळ आणि बटाटे धुवून घेतलेले आहेत, हे पण याच्यात टाकून घ्यायचे. असं छान हलवायचं. लगेच मीठ टाकून घ्यायचं. पाणी टाकायच्या अगोदरच मीठ टाकायचं. परत हे असं छान हलवायचं. आणि मीठ टाकलेलं आहे ना आपण, त्याच्यामुळे पाणी टाकायचं, कारण ते काढल्या जातं लगेच. तीन ग्लास पाणी टाकलेलं आहे आपण तीन पेले तांदूळ घेतल्यामुळं. एकदम परफेक्ट माप आहे पाण्याचं आणि तांदळाचं. झाकण लावून घ्यायचं. याच्यात दोन शिट्ट्या होऊन द्यायच्या आणि गॅस बंद करायचा. कुकर थंड झालेला आहे, झाकण खोलून घेऊया. पहा किती सुंदर भात झालेला आहे. हा भात प्लेटमध्ये काढून घेऊया. आपला रेशनच्या तांदळाचा भात तयार झालेला आहे. तुम्ही नक्की करून पहा. आवडल्यास शेअर लाईक करायला विसरू नका.